या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या मानवीबरोबर पतीच्या डोळ्यादेखतच एवढं भयंकर कृत्य घडलं ज्याचा कोणी विचारही करू शकत नाही. व्हिडिओमध्ये दिसणारे हे दोघेही नवरा बायको मानवी आणि अनोख. बऱ्याच दिवसांनी मुलांना घरी ठेवून हे दोघंही एका रिसॉर्टवरती जेवायला गेले. जेवण झाल्यानंतर त्याच रिसॉर्टमध्ये दोघांनीही नाचण्याचा आनंद घेतला. पती पत्नीने डान्स केलेला हा व्हिडिओ त्यांनी आपापल्या व्हॉट्सअप स्टेटसला ठेवला. साधारणतः रात्री साडेनऊच्या आसपास अनोख आणि मानवी हे दोघंही एका हॉटेल म्हणजे रिसॉर्टवरती जेवणासाठी गेले होते. जेवण झाल्यानंतर तिथे डान्स केला आणि रात्रीचे साधारणतः साडेबाराच्या दरम्यान पुन्हा आपल्या घराकडे निघाले. त्याच्या एक तासानंतरच म्हणजे साधारणतः दीड वाजता पोलीस स्टेशनला एक फोन जातो. त्या फोनवरती सांगण्यात येतं, या हायवेवरती एक व्यक्ती जोरजोरात रडतोय. पोलिसांनी त्या व्यक्तीकडून माहिती घेतली, कुठलं ठिकाण आहे, कुठल्या लोकेशनला आहे आणि त्यानंतर साधारणतः अर्धा ते पाऊण तासाने पोलीस घटनास्थळावरती पोहोचतात. घटनास्थळी पोहोचल्यानंतर तिथे जोरजोरात रडणारा व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नव्हता, तो व्यक्ती होता मानवीचा पती अनोख. तर स्वतः मानवी अनोखच्या बाजूलाच रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली होती. अनोखच्या बॉडीवरतीही अनेक प्रकारच्या जखमा होत्या. पोलिसांनी गाडीची व्यवस्थित तपासणी केली तर त्यांना समजलं इथे कोणत्याही प्रकारचा अपघात झालेला नाही. मग मानवी आणि अनोखची एवढी भयंकर अवस्था कोणी केली? पोलिसांनी सर्वात अगोदर मानवी आणि अनोखला हॉस्पिटलमध्ये रवाना केलं. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर अनोखवरती उपचार तर झाले, पण मानवीवरती मात्र उपचार करण्या अगोदरच तिचा मृत्यू झाला. डॉक्टर मानवीला वाचू शकले नाही. एका रात्रीमधूनच अनोख आणि मानवीचं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं. अनोखने स्वतःच्या डोळ्यासमोरच आपल्या पत्नीला गमावलं होतं, तरी देखील तो तिला वाचू शकला नाही, याचं त्याला सर्वात जास्त दुःख होतं. ज्या लोकांनी अनोख आणि मानवीबरोबर हे कृत्य केलं होतं त्यामधील कुठल्याही व्यक्तीला सोडणार नाही अशी अनोखने शपथ घेतली होती. अनोख हा एक व्यावसायिक होता. याशिवाय तो आम आदमी पार्टी या संघटनेचा एक सदस्य होता. त्यामुळे त्याच्याबरोबर अनेक आम आदमी पार्टीचे कार्यकर्ता रोडवरती आंदोलन करायला लागले. अनोखने त्या रात्री काय घडलं हे सविस्तर सांगितलं. जेव्हा दोघंही पती पत्नी जेवण करून हॉटेलमधून साडेबाराच्या दरम्यान निघाले होते, पण हायवेवरती मध्येच टॉयलेटला जाण्यासाठी अनोखने आपली कार थांबवली होती. तो कारमधून टॉयलेटसाठी बाहेर उतरला तसं त्याच्या पायावरती जोरदार लोखंडाचा रॉड मारण्यात आला. त्याने सांगितल्याप्रमाणे तिथे पाच ते सहा लोक होते. तो काही करणार त्या अगोदरच त्या पाच ते सहा जणांनी त्याला विषारी औषधाने बेशुद्ध केलं. काही वेळानंतर त्याला जेव्हा शुद्धी आली तर त्यांनी पाहिलं त्याची कार त्या ठिकाणी नव्हती आणि त्याची पत्नी देखील त्या ठिकाणी नव्हती. तेव्हा घाबरत घाबरतच अनोखने पत्नी मानवीला आवाज द्यायला सुरुवात केली. काही अंतरावरतीच त्याला पत्नी मानवीचा आवाज येत होता. अनोखने पत्नी मानवीजवळ जाऊन पाहिलं तर त्याचा थरकाप उडाला, कारण की तिचं पूर्ण शरीर रक्ताने माखलेलं होतं. मध्यरात्री झाली होती, त्यामुळे हायवेवरती अनोखची मदत करण्यासाठी कोणीही थांबत नव्हतं. हायवेवरती मध्यरात्री या घडलेल्या घटनेने पूर्ण शहर हादरलं. दोन लहान मुलांनी एका रात्रीमधूनच आपली आई गमावली.
तर अनोखने आपली पत्नी गमावली. अनोखच्या पत्नीबरोबर म्हणजे मानवीबरोबर काही अत्याचार झाले होते का? अनोख बेशुद्ध झाल्यानंतर तिच्याबरोबर आरोपींनी काय केलं? या सर्व घटनेचा उलगडा शवविच्छेदनाचा रिपोर्ट आल्यानंतरच होणार होता. पोलिसांकडे कोणताही पुरावा नसताना पोलीस आरोपीपर्यंत कसं काय पोहोचले? कोण होतं ते मानवीबरोबर एवढं भयंकर कृत्य करणारं? अनोख हा आपल्या घरामध्ये एकुलता एक मुलगा होता. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी स्वतःचा एक छोटा व्यवसाय चालू केला. तर कालांतराने हाच त्याचा व्यवसाय खूप मोठा झाला. आठ सप्टेंबर दोन हजार बारा हा दिवस अनोखच्या जीवनामधील सर्वात आनंदाचा दिवस होता, कारण की याच दिवशी त्याचं लग्न मानवीबरोबर झालं होतं. लग्नानंतर अनोख आणि मानवीच्या जीवनामध्ये आनंदच आनंद होता. दोन हजार तेरामध्ये त्यांच्या घरामध्ये एक गोंडस मुलीचा जन्म झाला. त्यानंतर चार वर्षांनी म्हणजे दोन हजार सतरामध्ये त्यांच्या घरामध्ये आणखीन एक मुलाचा जन्म झाला. एक मुलगा आणि मुलगी. अनोख आणि मानवी यांच्या आयुष्यामध्ये फक्त आनंदच आनंद होता. अनोखचा बिझनेसही चांगला चालत होता. कधी दुसऱ्या राज्यामध्ये फिरायला जाणं, कधी हॉटेलमध्ये जेवायला जाणं, कधी सिनेमा बघायला जाणं, सर्व काही कुटुंबामध्ये एकदम आनंदात चाललं होतं. अनोखने एक छोटा व्यवसाय चालू केला होता. नंतर तोच व्यवसाय मोठा झाला. त्यांनी चालू केलेला व्यवसाय आता त्याच्या हाताखाली दहा लोक कामाला होती. व्यवसाय करण्याबरोबर अनोख आपल्या बॉडीकडेही लक्ष देत होता. तो रोज जिमला जाऊन तिथे मजबूत कसरत करायचा. आपण जिम कशा प्रकारे करतो, किती तास करतो, हे सर्व तो व्हिडिओ इंस्टाग्रामला अपलोड करायचा. अनोखने व्यवसाय आणि पैशाबरोबर स्वतःचं नाव देखील कमवलं होतं. त्यामुळंच तर दोन हजार चोवीसमध्ये अनोखने आम आदमी पार्टी जॉईन केली. अनोख आणि मानवीच्या जीवनामध्ये पाहायला गेलं तर सर्व काही होतं, पण आयुष्यामध्ये अशा काही घटना घडतात ज्याबद्दल कोणी कल्पनाही करू शकत नाही. असेच काही अनोख आणि मानवीच्या जीवनामध्ये घडलं. सर्व घटना सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला घडली होती, ज्या दिवशी अनोख आणि मानवी रिसॉर्टवरती जेवणासाठी गेले होते. पोलिसांनी सर्वात अगोदर त्याच रिसॉर्टवरचे C C T V footage check केले. त्यांना त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसलं, जेवण आणि डान्स झाल्यानंतर अनोख आणि मानवी साधारणतः बारा वाजता अनोख आणि मानवी कारमध्ये बसून पुन्हा घराकडे निघाले होते. अनोखने पोलिसांना सांगितल्याप्रमाणे ज्या लोकांनी त्यांच्या गाडीवरती हल्ला केला होता त्या लोकांनी कोणता तरी विषारी पदार्थ त्यांच्या चेहऱ्यावरती मारला होता. पण जेव्हा मानवीचा शवविच्छेदनाचा रिपोर्ट आला, शिवाय अनोखचं ब्लड सॅम्पल देखील घेतलं होतं, त्यामध्ये असं कोणत्याही प्रकारचं बेशुद्ध करण्याचं औषध त्यांच्या चेहऱ्यावरती किंवा बॉडीमध्ये मारलेलं नव्हतं. शवविच्छेदनाच्या रिपोर्टमध्ये मानवीच्या पूर्ण शरीरावरती पंचवीस जखमा होत्या. त्यामधील तेरा जखमा तर तिच्या डोक्यामध्येच लागल्या होत्या. मानवीच्या डोक्याची पूर्ण कवटी फ्रॅक्चर झालेली होती. याशिवाय तिच्या दोन्ही हाताचे हाडं देखील तुटलेले होते. मानवीच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये स्पष्ट लिहिलेलं होतं, तिच्यावर कोणत्याही प्रकारचा अत्याचार झालेला नाही. घटना पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला घडली. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे सोळा फेब्रुवारीला पोलिसांनी ज्या हायवेवरती ही घटना घडली होती त्या ठिकाणी सर्वत्र तपास चालू केला. तेव्हा त्यांना त्या हायवेवरून काही अंतरावरती एका निर्जन स्थळी तीन गाड्या आढळल्या.
त्यामध्ये एक गाडी अनोख आणि मानवीची होती. त्या गाडीमध्ये अनोख आणि मानवीचा मोबाईल सापडला. अनोखचा मोबाईल चालू केल्यानंतर पोलिसांना त्या मोबाईलमध्ये असं काही सापडलं ते पाहून पोलिसही हैराण झाले होते. अनोखच्या मोबाईलमध्ये एक मेसेज होता. त्या मेसेजवरून पोलिसांनी तीन व्यक्तींना ताब्यात घेतलं. तिन्ही व्यक्तींची चौकशी चालू झाली. जेव्हा पोलिसांनी त्या तिन्ही आरोपींना विचारलं, तुम्ही अनोख आणि मानवीवरती हल्ला का केला, तेव्हा त्या तिन्ही आरोपींनी एकच नाव सांगितलं, ते म्हणजे अनोखचं. एका बाजूला अनोख स्वतःच्या पत्नीला न्याय मिळवण्यासाठी रस्त्यावरती आंदोलन करत होता, दुसरीकडे ज्या आरोपींना पोलिसांनी पकडलं होतं त्या आरोपींनी अनोखचं नाव घेतलं होतं. त्यामुळं पोलिसांना अनोखची चौकशी करणं गरजेचं होतं, पण त्याला सहजरित्या चौकशीला नेणं शक्य नव्हतं, कारण की तो आम आदमी पार्टीचा एक सदस्य होता. तर अगोदरच हायवेवरती अनोखच्या डोळ्यासमोरच त्याच्या पत्नीची निर्घृणपणे हत्या झाली होती. त्यामुळं आम आदमी पार्टीचा त्याला सपोर्ट तर होताच, तसेच गावामधील लोकांचा देखील त्याला भरपूर सपोर्ट मिळाला. त्यामुळं पोलिसांना त्याला उचलणं सहजरित्या सोपं नव्हतं. चौकशी करण्यासाठी पोलिसांनी एक आयडिया केली. तर मेडिकल चेकअप करायचं आहे हे सांगून त्याला हॉस्पिटलला घेऊन गेले. पण पोलिसांची जीप अनोखला घेऊन हॉस्पिटलला न जाण्याऐवजी पोलीस स्टेशनला आली. पोलीस स्टेशनला आणल्यानंतर पोलिसांनी अनोखची चौकशी करायला सुरुवात केली. मग पोलिसांना रिपीट रिपीट ती स्टोरी सांगत होता. हायवेवरती टॉयलेटला उतरल्यानंतर तरी मला बेशुद्ध करायचं औषध दिलं, त्याने मी बेशुद्ध पडलो. अनोखच्या ब्लड सॅम्पलमध्ये असं कोणत्याही प्रकारचं औषध किंवा विषारी पदार्थ आढळला नाही. त्याशिवाय पोलिसांनी त्याला विचारलं, तू रात्री साडेबारा वाजता हायवेवरती का थांबला होता, कारण की तुम्ही अर्धा तास अगोदरच रिसॉर्टवरून निघले होते. त्याशिवाय पोलिसांनी अनोखचं इंस्टाग्राम अकाउंट चेक केलं. त्यामध्ये पोलिसांना त्यांनी जिम केलेले सर्व व्हिडिओ होते. जर रात्री हायवेवरती पोलिसांनी पाच सहा जणांनी हल्ला केला, अनोखने स्वतःला वाचवण्याचा किंवा पत्नीला वाचवण्याचा प्रयत्न केला नाही का? जरी केला असला तर अनोखच्या शरीरावरती कुठेही गंभीर जखम झालेली नव्हती. पोलीस अनोखला वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारत होते. अनोख पुन्हा पुन्हा तेच रिपीट उत्तर देत होता. पण पोलीस जेव्हा वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारायला लागले तेव्हा अनोखने सांगितलेली स्टोरी बदलत होती. त्याशिवाय पोलिसांनी त्याच्या मोबाईलमधील ते टेक्स्ट मेसेज दाखवले. ते मेसेज पाहून अनोखलाही धक्का बसला, कारण की त्याच्या स्वतःच्या मोबाईलवरती त्याच दिवशी ज्या दिवशी घटना घडली होती त्या दिवशी रात्री साडेबारा एकच्या दरम्यान मेसेज आलेले होते. आता काम पूर्ण झाले, आम्ही निघलो. पोलिसांनी त्याच्याच मोबाईलमधील मेसेज त्याला दाखवले तेव्हा अनोखची बोलतीच बंद झाली. त्याने अखेर पोलिसांसमोर त्या रात्री काय घडलं याबद्दल सर्व माहिती सांगितली. खरं तर अनोख आणि मानवी ज्या दिवशी रिसॉर्टला जेवायला गेले होते आणि त्या दिवशी त्यांच्यावरती जो हल्ला झाला होता, सर्व प्लॅनिंग केलेला एक मर्डर होता. या सर्व प्लॅनिंगचा मास्टरमाइंड स्वतः अनोखच होता. दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा अनोखने आपला बिझनेस वाढवला होता तेव्हा त्याला कामासाठी काही माणसांची गरज होती. त्यावेळेस त्याने पाच ते सात जणांना कामासाठी घेतलं होतं. त्यामध्ये एक प्रतीक्षा नावाची मुलगी होती. तर पाहायला गेलं तर अनोख बॉस होता आणि प्रतीक्षा त्याच्याकडे कामगार म्हणून आलेली मुलगी होती. पण कामामध्ये अनोख आणि प्रतीक्षा या दोघांची ओळख एवढी वाढली की यांचं ओळखीचं रूपांतर कालांतराने प्रेमामध्ये झालं. अनोखला प्रतीक्षा आता स्वतःच्या पत्नीपेक्षाही जास्त आवडत होती. अनोख आणि प्रतीक्षा मानवीला लपून लपून बाहेर भेटायचे, हॉटेलमध्ये जेवायला जायचे. पण एक दिवस मानवीला अनोखच्या मोबाईलमध्ये प्रतीक्षाचे काही फोटो आणि तिचं चॅटिंग दिसलं. अनोखने याबद्दल उडवाउडवीची उत्तरं दिली. पण अखेर मानवीला समजलं अनोख आणि प्रतीक्षाचं लव्ह अफेअर चालू आहे, तो आपल्याला धोका देत आहे. त्यानंतर मात्र अनोख आणि मानवीच्या जीवनामध्ये नेहमीच वाद व्हायला सुरुवात झाली. या सर्व गोष्टीला अनोख देखील कंटाळला होता. तर दुसरीकडे तो जिच्यावरती प्रेम करायचा ती प्रतीक्षा अनोखला सोडण्यासाठी तयार नव्हती. जोपर्यंत मानवी आहे तोपर्यंत अनोख बरोबर तिला राहता येणार नाही हे प्रतीक्षाच्या लक्षात आलं होतं. त्यामुळे प्रतीक्षाने स्वतःच अनोखला सांगितलं, आपल्या दोघांना जर एकत्र राहायचं असेल तर तुला तुझी पत्नी मानवी हिची हत्या करावी लागेल. अगोदर अनोखने या गोष्टीला नकार दिला, परंतु प्रतीक्षाने त्याला समजवलं, आपण व्यवस्थित प्लॅनिंग करू, कोणालाही माहिती पडणार नाही. त्या प्लॅनिंगनुसारच अनोखने तीन जणांना कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं. कॉन्ट्रॅक्ट त्याच दिवशीचं होतं ज्या दिवशी अनोख आणि मानवीवरती हल्ला झाला होता. अनोखने पूर्ण प्लॅनिंग केलेला होता. रिसॉर्टला जेवायला जायचं, तिथे डान्स करायचा आणि ते डान्स केलेले व्हिडिओ व्हॉट्सअप स्टेटसला ठेवायचे, जेणेकरून लोकांना हे दाखवायचं आपण पत्नी मानवीवरती किती प्रेम करतोय. त्या लोकांना कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं ते लोक अनोखच्या गाडीचा पाठलाग करत होते. हायवेवरती अनोखची गाडी थांबणार त्या अगोदर त्याने इंडिकेटर दिलं होतं, जेणेकरून त्या आरोपींना समजेल अनोख या ठिकाणी थांबणार आहे. ठरलेल्या प्लॅनिंगप्रमाणे सर्व काही झालं. गाडीमध्ये चार ते पाच जण होते. चार ते पाच जणांनी अगोदर मानवीवरती हल्ला केला, चाकूनी हल्ला केला, डोक्यामध्ये लोखंडी रॉड मारले. या घटनेमध्ये मानवीचा त्याच दिवशी रात्री मृत्यू झाला होता. आपल्यावरती संशय येऊ नये म्हणून अनोखने त्या आरोपींना स्वतःच्या पायावरती आणि हातावरती लोखंडी रॉड मारायला सांगितला होता. अनोखच्या जीवनामध्ये सर्व काही व्यवस्थित होतं. मुलगा, मुलगी, पत्नी, आई वडील, व्यवसायही चांगला चालू होता. पण त्याने स्वतःच कामावरती ठेवलेल्या प्रतीक्षाच्या तो प्रेमात पडला आणि त्यामधूनच त्याने आपलं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त केलं. अनोखने पत्नीला तर संपवलंच संपवलं, स्वतःचंही आयुष्य उद्ध्वस्त केलं. दोन मुलांच्या डोक्यावरून आई वडिलांचं छत्र हरपलं. सर्व घटना फेब्रुवारी महिन्यातील दोन हजार पंचवीसमध्ये पंजाबच्या लुधियानामध्ये घडली होती.